नमस्कार प्रेक्षकांनो, माऊली न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज तेरा दिवस पूर्ण होत आहेत आणि या तेरा दिवसानंतर मा अ, शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब या या ठिकाणी आले. त्यांनी सुद्धा देशमुख कुटुंबाची भेट घेतली. त्यांनी सुद्धा सांत्वनपर भेट घेतल्याच्या नंतर अवघ्या काही तासामध्ये याच ठिकाणी अजित पवार येणार आहेत. आणि आपण पाहतो की ज्या ठिकाणी शरद पवार साहेबांचं हेलिपॅड हेलिकॉप्टर ज्या हेलिपॅडवरती उतरलं त्याच ठिकाणी अ, अजित पवार अ, यांचं सुद्धा हेलि हेलिकॉप्टर याच ठिकाणी उतरणार आहेत. सुरुवातीला ते लातूर या ठिकाणी विमानाने प्रयाण करणार आहेत. तर, अ, लातूर या ठिकाणाहून अ, ते मस्साजोगकडे हेलिकॉप्टरने येणार आहेत आणि हेलिकॉप्टरने आले- आल्याच्या नंतर याच ठिकाणी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची ते सुद्धा सांत्वनपर भेट घेणार आहेत. आपण पाहिलं की या ठिकाणी अ, शरदचंद्र पवार साहेब आल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतल्यानंतर राज्याचे अ, सत्तेमध्ये असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी येणार आहेत. अजित पवार सुद्धा काही वेळातच अगदी चार वाजून दहा मिनिटांनी अजित पवार मस्साजोग या ठिकाणी येणार आहेत. त्यांचं हेलिकॉप्टरने ते या ठिकाणी येणार आहेत. ते सुद्धा सांत्वन भे- अ, पर भेट घेणार आहेत. नेमकं अजित पवार या ठिकाणी येणार, काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. सत्तेत असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि सत्तेत असलेला उपमुख्यमंत्री नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आपण पाहतो की अगद्या काही तासामध्येच अ, अजित पवार या ठिकाणी येणार आहेत. शरद पवार यांची भेट घेतल्या अ, शरद पवार यांनी अ, देशमुख कुटुंबियाची भेट घेतल्यानंतर अजित पवार यांचा सुद्धा दौरा फायनल झाला आणि अजित पवार सुद्धा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी मस्साजोग या ठिकाणी येत आहेत आणि सांत्वन भेट घेतल्यानंतर ते काय बोलणार याकडे सुद्धा संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे.